हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर इथं तुम्ही बघत असाल मी हे थालीपीठ करत आहे आणि दिवसाची सुरुवात मी अन्वीच्या डब्याने म्हणजेच सर्व आवरून झाल्यानंतर, झाडून वगैरे आवरून झाल्यानंतरच मी थालीपीठ करायला घेतलं होतं. आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर आवरून झालं आणि आवरून झाल्यानंतर थालीपीठ करायला घेतलं. अन्वीसाठी टिफिनसाठीच थालीपीठ मी डायरेक्ट करत होते. आणि हे थालीपीठ झाल्यानंतर आवरून तिला स्कूलमध्ये पाठवलं आणि बाकीचे नंतर थालीपीठ करून घेतले. त्याच्यानंतर तुम्हाला अन्वीला स्कूलमधून आणल्यानंतरचा व्हिडिओ आहे पुढे. ए चल अन्वी, चल बाय कर, बाय कर, बाय कर, पार्थ आणि गार्गीला बाय कर, चला अन्वी. बॉटल राहिली, मला वाटलं अन्वी तर लई रुसली आता, है ना? होय ना? मला तर वाटलं अन्वी रुसली. अयो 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 अयो. चला चला चला, जरा डोर खोला, डोर ओपन करा, ओपन the door. कशा इकडे फिरव, इकडे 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 इकडे. हां अजून एकदा, अजून एकदा, हां खोला. Very good. अन्वीला तर खोलायला पण येतं का? हम्म?
असं असं करून खोलायचं ना?
हम्म.
खोल ना यार. या, या. खोल ना.
सरा सर, हे असं खोलायचं, निघलं. कायच केलं स्कूलमध्ये अन्वीने? काय काय केलं स्कूलमध्ये?
होमवर्क नव्हतं करायचं.
नव्हतं करायचं. अय्यो, मग काय केलं? मग सांग बरं मला काय केलं?
क्रिसमसला गिफ्ट होते.
गिफ्ट होते.
माझं चॉकलेट मागवलं होतं ते कुठं गायब झालं?
कुठं काय झालं? बॅगमध्ये ठेवलंय का?
मध्ये.
आणि इकडे बघ, इकडे तिकडे बघायचं.
नाही.
शेवंतीची त्याची नाही का खूप छान झाडं नाही का ती? नाही उभा नको, बंद कर. तर इथं तुम्ही बघत असाल मी अन्वीला थोडंसं आपलं मसाला, हळद आणि मीठ आणि तेल. अन्वी काय आहे?
मखाने.
मखाने. तू मखाने खाती? हां, बसा खाली, नीट खाऊ, नीट नीट खाली बस, मांडी घालून खा. कसं लागतंय मखाणं तुला? तर तुम्ही बघितलं असेल मी येताना एक पाम पाम ट्री आहे ते मी घेऊन आले होते. रोडने तुम्ही मला पाहिलं असेल, मी हातात उचलून कुंडी घेऊन आलेले होते. तर मला झाडं खूप आवडतात, पण आपलं घर छोटं असल्यामुळे मला त्यावेळेस आणता येत नव्हतं. मग आत्ता एक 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 शौक माझे जे आहेत ते मी हळूहळू पूर्ण करत आहे. मला एकच शौक आहे तो म्हणजे खूप ग्रीनरी. खरंच खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं ग्रीनरी आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला जरी पाहिली ना तरी खूप छान वाटतं. झाडं, गार्डन एवढं असं असं वाटतं की पूर्ण असं हिरव्या हिरव्या झाडांनी गार्डन आपलं भरलेलं असावं. आपलं जे गॅलरी आहे ती, आपली मेन एंट्रन्स आहे ती, आपल्या किचनमध्ये, आपल्या हॉलमध्ये असे छोटे छोटे असे जे इंडोर प्लांट असतात ते आपल्या घरामध्ये असावेत. कारण त्याच्यामुळे ना आपल्या घरामध्ये आपल्याला खूप पॉझिटिव्हिटी वाटते. आपल्या घरामध्ये आपण झाडांकडे जरी पाहिलं ना तरी खूप छान वाटतं, खूप पॉझिटिव्ह फील होतं आपल्याला. म्हणून अशी छोटीशी ग्रीनरी आपल्या घरामध्ये पाहिजेच आपल्याला. तर मी येताना मी गेले होते सहज काही दुसऱ्या कामानिमित्त, पण येताना नर्सरी पाहिली आणि माझं मन काही थांबलंच नाही. <laughs> वाटलं की काहीतरी घ्यावं म्हणून मी एक पाम प्लांट आणि जे स्नेक प्लांट आहे ते मी घेऊन आले होते आणि ते मला आवडतात. आणि त्याची मी काळजी पण त्या पद्धतीने घेते. तिथं तुम्ही बघत असाल माझ्याकडे का काचेचे ग्लास, एक काचेचा ग्लास आहे, वाटी आहे आणि एक छोटीशी बरणी होती, तर त्याच्यामध्ये मी ते मनी प्लांट आणि बांबू प्लांट ठेवलेला आहे. आणि ही हातात घेऊन आलेली आजची ती पाम प्लांट. तर व्हिडिओ खूप मोठा होईल. मी स्वच्छता पण तशीच ठेवत असते. माझी जी किचन आहे ते पण व्यवस्थित ठेवत असते. सर्व कामं रोजच्या रोज माझे वेळेतच मी करत असते. मला वेळेतच कामं केलेली आवडतात. व्हिडिओ हा खूप मोठा होईल. ही छोट्या छोट्या पद्धतीने माझं मी किचन कसं व्यवस्थित सजवते ते तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच पुढे शेअर पण करा. कारण की काय होतं ना, झाड हे आपला जो ग्रीन कलर आहे ना तो खरंच खूप छान वाटतो. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.